हे फ्रेंड्स, welcome. माझ्या चॅनलमध्ये भरपूर सारं स्वागत आहे तुमचं. आता बऱ्याच उशिरा तर नाही अपडेट, म्हणजे आता फोर फाय डेज झाले अपडेट देते हिंदी बिग बॉसचं, Big boss seventeen सीझनचं. मी बिग बॉसचे काही सीझन फॉलो करेल, त्यातला हा सीझन आहे जो को मी अर्ध्यातून फॉलो करायला सुरुवात केली आणि मला मजा यायला लागली, सो फॉलो करत राहिली. त्याच्यामध्ये माझी म्हणजे बऱ्यापैकी आवडती अशी Ankita Lokhande होती, जे की तिने पवित्र रिश्ता केला. तर I feel she will be winner. परंतु त्याच्यामध्ये मी बघितलं तर तिचं काहीतरी वेगळं झालं. बिचारी आलती नवऱ्याच्या नेम फेमसाठी. तिला वाटत होतं की कुठेतरी आपल्या नवऱ्याला अंकिताचा नवरा म्हणून न ओळखता त्याची एक वेगळी आयडेंटिटी निर्माण व्हावी. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की तिला पण आता नव्याने काम भेटावं याच्यासाठी ती आलती. पण झालं असं की नवरा आणि बायको या दोघांमधलं रिअल नातं तिथं स- समोर दिसलं. याच्यामध्ये बरंच लोक अंकिताला जस्टिफाय करतायत, ती खूप विचित्र आहे आणि ती चुकीची आहे, but I don't think so. तिने ज्या गोष्टी केल्या ना त्या रिफ्लेक्शनमध्ये आले, कारण की तिच्या मिस्टरांचा स्वभाव तुम्ही बघा, Vicky Jain is a कोयला बिझनेसमॅन, सो त्याच्या वागण्यावर तो तिचे हे होते. त्याच्याच जागी तुम्ही जर बघत असाल तर ऐश्वर्या होती, नील होता. का बरं त्यांच्यात एवढ्या फाईट्स नाही झाल्या, का बरं त्यांचं असं ड्रामा समोर नाही आला? कारण की तिचा नवरा तिला समजून घ्यायचा. पण तो इथे विकी जैन फक्त गेमवर फोकस करत होता, बाकीच्या लेडीजवरती फोकस करत होता. अँड that's why बिचारी अंकिताचं ॲग्रेशन तिच्या नवऱ्यावरच दिसलं, जे की त्या गेमवर दिसायला पाहिजे होतं, गेमच्या कंटेस्टंटवर असायला पाहिजे होतं. पण बिचारीला खूप म्हणजे काय म्हणतात त्याला, शी is not fake. तिला जेव्हा जी रिॲक्शन आली तिने केलं. आणि आधी तिने एक नातं गमावलं होतं सुशांतचं, सुशांत सिंग राजपूतचं. त्याच्यामुळे तिला भीती वाटायची की बाबा हा पण माझ्यासोबत निघून जाईल का, मला नाही हे करणार. सो she is insecure आणि त्याच्यात काहीच वागू नाही. खूप लोक बिचारीला हे करतात. आणि हां, ती नाही जरी डज म्हणजे नाही विनर झाली तरी मला काही म्हणजे असं वाईट नाही वाटलं, कारण की आजच्या घडीला तिच्याकडे बऱ्यापैकी संपत्ती आहे की बाबा जनरली थोडंसं कमी घरातून आलेले जे स्ट्रगलिंग आहे त्यांना ट्रॉफी मिळाली तरी काही हरकत नाही. इथे ट्रॉफीचा विनर ठरला Mujawar faruki. तुम्ही बघत असाल तर मुनावर फारुकीने गेम्स खूप स्मार्टने खेळला. आधी लॉकअप त्यांनी जिंकला होता, लॉकअपमध्ये पण त्यांनी सेम स्वीट स्वीट राहून हे जे काही लोकं असतात या कॅटेगरीचे, म्हणजे जे शेख मुसलमान कॅटेगरीचे, तर त्यांना एक म्हणजे ते आर व्हेरी शहाणे. म्हणजे हा तर म्हणजे ते आहेत की नाही माहिती नाही, पण हा खूप शहाणा होता. तुम्ही जर बघत असाल तर त्याचं जर तुम्ही एक हे बघाल तर त्याने एकदम शांतपणे पहिला गेम घेतला, कोणाशी वाईट नाही, कोणत्याच लोकांना तो वाईट बोलायचा नाही, उलटं हे करायचं नाही, बॅकसीटला राहायचा. नंतर नंतर तो गेममध्ये एकदम हे आला. परंतु याची रिअल पर्सनॅलिटी जेव्हा ती आयशा खान या ताई जेव्हा बिग बॉसमध्ये आल्या तेव्हा आली. कारण की तो two timing, three timing, four five timings girl वापर यूज करायचा असं त्याच्यावर आरोप लागले. परंतु आपली पब्लिक जिने मुनावर फारुकीला डोक्यावर घेतलं होतं, मिलियन्स ऑफ फॅन्स होता, त्या पब्लिकने या मुनावरला फायनली विनर केलं. त्याच्यामध्ये एक कंटेस्टंट होता अभिषेक. I also like him, कारण की अभिषेक हा असा रिअली त्या ईशावर बिचाराचं प्रेम जडलं होतं, पण ईशा हे जे कॅरेक्टर होतं ते बिलकुल चांगलं नव्हतं, कारण की she is a you can say gold digger. Gold digger म्हणजे पैसा जिथं तिथं मॅडम जाणार. आणि परंतु त्याच्यामुळे काय झालं, फेक पर्सनॅलिटी आणि त्या याच्यासोबत अभिषेकसोबत तिचा ब्रेकअप झाला. It is very nice. परंतु कुठे ना कुठेतरी तो बिचारा अभिषेक त्या ईशामुळे एवढा म्हणजे वाईट झाला होता किंवा एवढा त्याला त्रास झाला होता लाईफमध्ये, किंवा त्याला लिटरली सायकॅट्रिस्टकडे पण जावं लागलं, अँटीसायकोटिकसुद्धा खावं लागलं. आणि कुठेतरी देवाने त्याला फळ दिलं की तो रनरअप ठरला. लिटरली ट्रॉफीच्या खूप जवळ आला आणि ट्रॉफीचा खरा हकदार पण तो होता असं मला वाटतं की he is a genuine deserving person for this Bigg Boss trophy. कारण की जो आहे तसं दाखवलं, थोडं ॲग्रेशन सुरुवात सुरुवातीला खूप जास्त झालं, पण नंतर तो शांत कंपोज होत आला. तशीची मम्मी आली. परंतु I really feel that Isha is not at all good, because ती at age of nineteen years तुझं ऑन सोशल प्लॅटफॉर्म तुझा दाखवते की बाबा तुझे ॲट अ टाईम दोन दोन बॉयफ्रेंड येत आहेत, तर त्या तिची इमेज कशी जाते तुम्ही एक विचार करा. कारण की तिला इन फ्युचर लाईफमध्ये जेव्हा तिचा लाईफ पार्टनर म्हणजे हे करायचं असेल, शोधायचं असेल, तेव्हा हे तिला फार प्रॉब्लेमॅटिक ठरू शकतं हे इथं मला वाटतं. मनाराताई ज्या प्रियंकेच्या कझिन होत्या त्यासुद्धा आल्या होत्या, त्यांच्या पण वाईब्स मला ओके ओके वाटल्या. She is also played well, त्या टॉप फायच्या कंटेस्टंट होता, परंतु अंकिताच्या मागे हवा होता. Ankita should at least come तीनमध्ये यायला होता, पण बिचारीला नाही, तिची इमेज पोर्ट्रे चुकीची झाली आणि त्याच्यामुळे तिला नाही टॉप थ्रीमध्ये पण पोहोचायला, नाही तर she can be the winner of this Bigg Boss show. What you feel friends about this Bigg Boss seventeen winner Munawar Faruqui? Because I personally not feel he is a good person. So तुम्ही कमेंट करा, आवडलं तर चॅनलला करा लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.